नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. आज मी अशोक नायगावकरांची एक इंटरेस्टिंग कविता घेऊन आली आहे. या कवितेतनं संसाराला लागलेल्या जोडप्याची जी एक व्यथा आहे की ते आपाप एकमेकांना आपापसात वेळ देऊ शकत नाही, त्या रिलेटेड ही कविता आहे. मी म्हणालो बायकोला आजपासून प्रेयसी तू, ती म्हणाली यापुढे चोरून भेटू. मी किनाऱ्याचा तिला पत्ता दिला, ती बिचारी खरकटी उरकून आली. मी तिला फेसाळ लाटा दाखविल्या, ती म्हणाली दूध हे जाते उतू. ती म्हणाली आठवा वर्षे जुनी, मी म्हणालो काळ सारा गोठला. रूम मित्राने दिली एकांत रात्री, ती म्हणाली राहिली पोरे उपाशी. परतलो मग शेवटी आपल्या घराला, परतलो मग शेवटी आपल्या घराला, ती म्हणाली कोणती भाजी डब्याला. तर ही कविता आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय देऊन नक्की कळवा. धन्यवाद.